नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक इथं. तर मित्रांनो, अभिदादा जाधव यांच्याकडं जाफराबादी जातीची म्हशींची गाडी उतरलेली आहे. थेट गुजरातून म्हशी वगैरे आणत असतात ते. आता आज त्यांनी एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या क्वालिटीचे त्यांनी म्हशी वगैरे आणलेले आहे. आता इकडे बघा, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार अभिदादा, अं, कधी आली होती आपली गाडी वगैरे?
नमस्कार. दोन दिवस झाले.
दोन दिवस झालेले. बरोबर. कुठली खरेदी होती आपली?
आपले डायरेक्ट काठेवाड.
डायरेक्ट काठियावाडकडची खरेदी. तर बघा मित्रांनो, काठियावाडकडची खरेदी, अशा मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहेत तुम्ही त्यांनी. तर अशा म्हशी तुम्हाला बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटणार नाही, एवढ्या क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आणलेल्या आहे. हे बघा, त्यांचा नंबर वगैरे बॅनरवरती पण दिलेला आहे. भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म, चिचवाड फाटा, लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मालेगावपासून मित्रांनो दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती त्यांचा हे डेअरी फार्म आहे. इथं तुम्हाला कायम खात्रीची आणि गॅरंटीचे तुम्हाला म्हशी वगैरे मिळणार आहेत. तरी ही म्हैस अं, तोलावरची आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही म्हैस आहे तोलावरची आहे. डायरेक्टच्या काठियावाड ज- जंगलच्या म्हशी आहेत मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, एकदम मोठी म्हैस आहे. तर तुम्हाला पण म्हैस थोडी पुढे चालून दाखवतोय. हे बघा, हे बघा, एक नंबर क्वालिटी आहे म्हशीची. अशा म्हशी आपल्याला सहसा बाजारामध्ये सुद्धा पाहायला मिळत नाही. एवढ्या मोठ्या मोठ्या म्हशी त्यांनी बा आणलेल्या आहे गुजरातून, काठियावाड. हे बघा, क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबरची क्वालिटी आणलेली त्यांनी, टॉपच्या हत्यार आणलेले आहे. आता जे शेतकरी येणार आहे आपल्याकडं म्हशी खरेदीसाठी, तर अं, त्यांना आपण गॅरंटी वगैरे कशी देतो? बोली वगैरे सगळी बोली वगैरे राहते का?
फुल गॅरंटी आपल्याकडे.
आता समजा ही तोलावरची हिची बोली वगैरे कशी राहते?
जी मायाची धान्याची बोली राहील.
बरं. तर बघा मित्रांनो, सळ आणि जे मायांग निघतं का म्हशीचं, तर त्याची बोली वगैरे राहणार आहे. गॅरंटीच्या म्हशी सर्व, कारण ते स्वतः तिथं जाऊन एक एक म्हैस चेक करून आणत असतात. तर तुम्हालाही म्हशी खरेदी करायची असल्यास आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर कधी तुम्ही संपर्क करू शकता. आता आपल्या म्हशी कंटिन्यू चालू झालेली आहे का? कंटिन्यू आहे का? म्हणजे कधी शेतकरी आला तरी त्याला म्हैस मिळेल.
शंभर शंभर टक्का गॅरंटीचा माल भेटेल तुम्हाला.
बरोबर. तर गॅरंटीची आहे का?
एक एक रुपयाची काही खोट वगैरे तुम्हाला येणार नाही.
बरोबर
सगळी जबाबदारी आपली राहील.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता ही म्हैस बघा, एवढी मोठी म्हैस आहे ना, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आणलेली त्यांनी. म्हणजे सर्व अशा रेंजचे त्यांनी म्हशी वगैरे आणलेले आहेत. हे बघा, एक बघा, आता हा जो रस्ता आहे, हा रस्ता जातो इकडं मालेगाव साहेब मालेगावकडं आणि इकडं जातोय सटाण्याकडं. म्हणजे तुम्ही धुळे मालेगावकडून आले तर सटाण्या रस्त्याला त्यांचा आहे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म आहे मित्रांनो. हे बघा, इथं रस्त्यालाच आहे. जर कोणाला म्हशी खरेदीला यायचं असेल, आता त्यांची गाडी आलेली आहे, परत त्यांची आठ दहा दिवसांनी दुसरी गाडी येईल. आता ही गाडी विकल्यावर, अरे बघा, हा सोडा सोडा.
हे बघा, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे. आता या म्हशीचं हाईट बघा तुम्ही, माप वगैरे बघू शकता, एकदम हायटेड म्हैस आहे. हे बघा,
बारा हजार लिटर चिकन चालू आहे.
हिला बारा ते तेरा लिटर चिक चालू आहे. तर बघा मित्रांनो, हिला बारा ते तेरा लिटर चिक वगैरे चालू आहे. चिकाची म्हैस आहे, आता फेदर आहे तिला, बघू शकता तुम्ही. हे बघा, डायरेक्टच्या म्हशी, शिंग पगडी बघू शकता तुम्ही, माथा वगैरे बघा, शिंगाची शिंग वगैरे बघा. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे त्यांनी, क्वालिटीच्या वस्तू आणलेल्या आहे. आता बारा ते तेरा लिटर तिला फक्त कच्चं दूध आहे, म्हणजे समजून घ्या तिचं दूध वगैरे परत अजून वाढेल.
चालायला चालेल पंधरा सोळा.
बरोबर, पंधरा ते सोळा लिटर चालेल दुधाला. तर बघा मित्रांनो, पंधरा ते सोळा लिटर दुधाला चालणारी आहे म्हैस. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहे त्यांनी. शिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही म्हशींचं. हे बघा, कास वगैरे सड वगैरे बघा, एक नंबर. आता ही एक बघा, ही पण जनलेली का? तर बघा मित्रांनो, ही ताजी म्हैस जनलेली आहे. हे बघा, कास वगैरे सड वगैरे बघा, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहेत त्यांनी. हे बघा, बरोबर. ही कशी चालेल तरी अंदाज दुधाला?
तरी आरामशीर झाले पंधरा प्लस चालेल.
तर बघा मित्रांनो, पंधरा प्लस दुधाला चालेल ही म्हैस. हे बघा, तुम्हाला एक एक म्हैस आपण सोडून दाखवतोय. कास वगैरे सड वगैरे बघा तुम्ही. हे बघा, कास वगैरे सडावर तुम्हाला एक अंदाज लागून जाणार आहे. ताजी जनलेली म्हैस आहे. कधीही म्हशी लागल्या तुम्ही बिंदास्त त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता त्यांच्या कंटिन्यू म्हशी येणार आहेत. हे बघा, किती लांबचे राहिले इथं या आणि एकदम दूध वगैरे स्वतःच्या हाताने सुद्धा चेक केलं तरी तुम्हाला दोन तीन टाइम चेक करून खात्रीशीर म्हैस मिळणार आहे. आता हे बघा, एक बघू शकता तुम्ही,
तिला पण बारा तेरा लिटर चिकन.
हिला बारा ते तेरा लिटर चीक आहे. तर बघा, या म्हशीला बारा ते तेरा लिटर चीक आहे. हे बघा, म्हैस बघा तुम्ही, हिची पण शिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, एवढ्या जातीवंत आणि मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आणलेल्या आहेत. हे बघा, आता तुम्हाला कसं आहे, किंमतचा एक अंदाज तुम्हाला सांगून देतो. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची आहे, इथं समोर या, समोर किंमत होणार आहे. कारण आपण जर व्हिडिओमध्ये तुम्हाला किंमत जरी सांगितली तर तो व्हिडिओवरती विषय कट होऊन जातो. तर त्यापेक्षा जर कोणाला म्हशी ज्यांना खरंच खरेदी करायची असेल तर त्यानेच इथं या. तुम्हाला आपण नंबर तसा दिलेला आहे, तर तुम्ही नंबरशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एक तुम्हाला अंदाज पण सांगून देतील आणि तुमचं काय बजेट आहे त्या बजेटनुसार आम्ही म्हशी असतील तर तुम्ही इथे येऊन जायचं डायरेक्ट.
बारा लिटर.
हिला पण बारा लिटर चीक आहे. तर बघा या म्हशीला सुद्धा बारा लिटर चीक आहे. म्हैस बघा तुम्ही, हाईट बघू शकता तुम्ही म्हशीची, चिकाची पण हिला पण बारा लिटर आहे चीक. हे बघा ही सुद्धा चौदा पंधरा लिटर दूध देईन. जर आता आपल्या चॅनलचे बरेच सबस्क्रायबर मंडळी आम्हाला कॉल करून विचारत असतात की आम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, तर बघा मित्रांनो, अशा गोट्यावर जर तुम्ही आले तर तुमचे फसवणूक वगैरे होणार आहे, कारण इथं तुम्हाला मुक्कामाने यावं लागेल आणि दूध वगैरे चेक करायचं, मग खात्रीशीर तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करू शकता. हे बघा ही एक आहे, ही पण ता जनलेली का? तर बघा मित्रांनो, ही दुधाची डीला डायरेक्ट चौदा लिटर दूध तयार आहे. चौदा लिटर दूध या म्हशीला तयार आहे. जर कोणालाही खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा, दूध तयार आहे म्हशीला. हे बघा एकही म्हैस तुम्हाला अशी अंगाने तुटलेली पाहायला मिळणार नाही. तर एकदम जातीवंत खात्रीच्या आणि टॉपच्या म्हशी.
सगळा टॉपचा माल आहे. वस्तू कोणत्याच कमी नाही.
हे बघा एक जेवढे तुम्हाला आपण म्हशी दाखवतोय सर्व म्हशींची तुम्ही शिंग पगडी वगैरे बघू शकता. सर्व मोठ्या मोठ्या म्हशी, एकही छोटी म्हैस त्यांच्याकडे नाही. आता अशा म्हशी तुम्ही खरेदीला गेले ना तर बाजारामध्ये तर तुम्हाला माहिती व्यापारी कशी आपल्याला किंमत सांगत असतात. तर इथं या तुम्ही, तुम्हाला इथं खात्रीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी मिळतील. हे बघा तर त्यांच्याकडं सहा म्हशी आता राहिलेल्या आहे, नऊ म्हशी होत्या त्यांनी तीन विकलेले आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर शंभर टक्के तर तुम्हाला खात्रीच्या म्हशी मिळतील. तर शेतकरींना म्हैस कधी आता आपल्याकडे कंटिन्यू चालू होणार?
कंटिन्यू कंटिन्यू काही कारणामुळे थोडं मागे बंद होतं, थोडं म्हणजे हॉस्पिटलचा इश्यू होता, पण आता कंटिन्यू चालू झालंय.
कंटिन्यू आहेत का? बरं बरं, हां हां,
कोणाला लागल्या ना बिंदास या कॉल करा.
आता कंटिन्यू आहे. हां हां, जर समजा एखादा हम्म हम्म
लांबूनही आले ना तुम्हाला खाण्यापिण्याची सोय सगळे आपण करू, पिळून वगैरे दोन तीन टाइम, आणि त्या भरोश्यावर तुम्ही बिंदास होऊन जा.
हम्म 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 तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की या. हे बघा त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे आणि ॲड्रेससाठी सांगतोय, चिचवार फाटा, लखमापूर, तालुका सटाणा, मालेगाव, जिल्हा नाशिक. हे बघा पूर्ण गॅरंटी मिळणार आहे तुम्हाला. आता हा आहे मालेगाव सटाणा रोड आहे, इकडे जाते बघा मोटरसायकल जाते मालेगाव आणि गाडी जाते इकडे सटाणा रोडला. तर त्यांच्या रस्त्यालाच इथं बॅनर वगैरे लावलेले आहे, तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की इथं त्यांचा फार्म वगैरे आहे असं. तर आपण तुम्हाला जी किमती वगैरे आहेत ते इथं समोर होणार आहे किंवा ते तुम्हाला फोनवरती तशी किमती वगैरे सांगून देतील. बरोबर.